स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकामध्ये आपण सगळेजण कार्यरत आहोत. आपण आपलंच स्वागत करूया. आज शस्त्रपूजनाचा कार्यक्रम आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी नेहमीच सैनिकीकरणाचा पुरस्कार केला. ज्यांना शक्य आहे त्यांनी सैन्यात जावं आणि नाहीतर एक सैनिक म्हणून या जगात प्रत्येकाने वावरलं पाहिजे. आणि हाच स्मारकाचा प्रयत्न असतो की मुलांमध्ये हे विचार रुजले पाहिजेत. तुम्ही इथे बॅनरवरती एक वाक्य वाचत असाल की शस्त्र बळा वाचून धर्मविजय पंगू असतो आणि धर्मबळा वाचून नुसता शस्त्रविजय पाशवी असतो. याचाच अर्थ धर्माच्या रक्षणासाठी शस्त्र हाती घ्यावंच लागतं. देवांनी सुद्धा स्वतःच्या रक्षणासाठी शस्त्र हाती घेतली तर आपल्या माणसाची काय कथा. आणि शस्त्रावर जर धर्माचा अंकुश नसेल तर काय होतं त्याचं उदाहरण म्हणजे पाकिस्तान. त्यामुळे शस्त्रपूजनाला आपल्याकडे अतिशय महत्त्व आहे. स्वतःच्या रक्षणासाठी, देशाच्या रक्षणासाठी शस्त्र धारण करणं ही खरं तर गरज आहे. आपल्याकडे शस्त्रबंदीचा कायदा आहे, पण आत्ता आपल्याकडे सर्वात मोठं शस्त्र आहे ते हे आहे. त्याचा उपयोग आपण योग्य रीतीने केला पाहिजे, शस्त्र म्हणून केला पाहिजे. आज इथे स्मारकामध्ये सावरकर साहित्य वाचन वर्ग चालतो आणि त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत आपले सगळे. त्याच्यातही तरुणांनी यावं, ते वाचन ऐकावं आणि निदान ते तिथे येता येत नसेल तरी ह्याच्यावर सर्व सावरकर साहित्य उपलब्ध आहे, ते वाचावं. पण आज त्या वर्गातल्या दोघी भगिनी इथे शस्त्रगीत सादर करतील, त्यांना मी इथे आमंत्रित करते. नीता कुलकर्णी आणि रेखा चौधरी.
व्याघ्र नक्र सर्प सिंह हिंस्र जीव संगरी, शस्त्रशक्तीने मनुष्य हा जगे धरेवरी. रामचंद्र चाप पाणी चक्रपाणी श्रीहरी, आर्तरक्षणार्थ घेती शस्त्र देव ही करी. शस्त्र पाप नास्वयेची शस्त्र पुण्य नास्वये, इष्टता अनिष्टता ही त्यास हेतुनेच ये. राष्ट्ररक्षणार्थ शस्त्र धर्म्य मानितो जरी, आंग्ल जर्मनी जपान राष्ट्र राष्ट्र भुवरी.
भारतातची स्वदेश रक्षणार्थ कातरी, शस्त्रधारणी बळेची बंद हा आम्हावरी. शस्त्रबंधने करा समस्त नष्ट या क्षणा, शस्त्रविद्ध वाजणी समर्थ आर्त रक्षणा. व्हावया स्वदेश सर्व सिद्ध आत्मशासना, नव्या पिढी सध्या त्वरे समग्र युद्ध शिक्षणा. नव्या पिढी सध्या त्वरे समग्र युद्ध शिक्षणा. नव्या पिढी सध्या त्वरे समग्र युद्ध शिक्षणा.
आपल्याकडे जे उपक्रम चालतात त्याविषयीची आपली प्रगती, आपल्या प्रत्येक उपक्रमाची काय चालू आहे त्याविषयी जाणून घेऊया. सर्वप्रथम मी एअर रायफल क्लब त्याच्या अशोक कारंडे प्रशिक्षक त्यांना बोलावते.
नमस्कार, मी अशोक कारंडे, आपल्या रायफल अकॅडमीचा प्रशिक्षक. मी सावरकर रायफल क्लबशी मागील 15 वर्षापासून माझा संबंध आहे. आता काही महिन्यांपासून इथे प्रशिक्षक म्हणून मला जबाबदारी मिळाली आहे. तर आपल्या मंजिरी मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपल्या रायफल क्लबमध्ये सर्वांना रायफल आणि पिस्तल या दोन्ही गोष्टी शिकण्यासाठी प्रशिक्षणाची व्यवस्था आहे. लेटेस्ट जे 2024चे पॅरिस ऑलिम्पिक झाले त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त सक्सेसफुल कोणता खेळ असेल भारतासाठी आत्तापर्यंतचा सगळ्या ऑलिम्पिक्समध्ये देखील नेमबाजी. याही 2024 पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये भारताला 3 ब्रॉन्झ मेडल्स मिळाले होते ऑलिम्पिक्समध्ये. तर त्यातलं जे मनु भाकरचं आणि सरबजोत सिंगचं जे मेडल होतं मिक्स टीम इव्हेंट, तो सेम इव्हेंट आपल्याकडे प्रशिक्षणासाठी उपलब्ध आहे. आणि आत्ताच मला वाटतं एक मागच्याच आठवड्यामध्ये ज्या काही स्पर्धा झाल्या आपल्या सावरकर स्मारकाच्या रायफल रेंजवरती, मुलांना माहिती असेल DSOच्या स्पर्धा असतात, शालेय क्रीडा स्पर्धा, त्याच्यामध्ये स्मारकाच्या रायफल क्लबच्या 19 मुलांना विविध पदकं मिळाली आहेत. तर त्यातली बरीचशी मुलं आत्ता सध्या विलेपार्लेच्या एका रेंजवरती झोनल स्पर्धामध्ये भाग घेत आहेत आणि ऑलरेडी त्यातली अर्ध्या मुलांना पदकांच्या ह्याच्यामध्ये त्यांची निश्चित झालेली आहेत त्यांची पदकं. तर ती मुलं आता ऑक्टोबर एंडमध्ये राज्यस्तरावरती खेळतील. धन्यवाद.
मी बॉक्सिंगचे प्रशिक्षक राजन जोथाडी सर यांना विनंती करते, त्यांनी येऊन बॉक्सिंगबद्दल थोडी माहिती द्यावी मुलांना.
नमस्कार, मी Rajan Jothadi, boxing coach, Veer Savarkar boxing club.
Savarkar स्मारकात जे क्लब चालतो त्याची लेगसी बरेच वर्ष, एक मी 2010 पासून या क्लबचा कोच आहे. बरेच विद्यार्थी इथून शिकून गेले, आता शिकतात आहे. मी नेहमी माझ्या रिपोर्टमध्ये एक वाक्य सुरुवातीला लिहितो, धनंजयना पाठवलं रिपोर्ट या वर्षाचा, की club is trying its best to carry the legacy of Veer Savarkar. आणि त्या दृष्टीने आपले प्रयत्न असतात. कुठल्याही खेळामध्ये एक स्ट्रक्चर असतं, त्याच्यामध्ये बेसिक टेक्निक आणि ॲडव्हान्स टेक्निक हे दोन तर मूलभूत प्रकार असतात. माझा प्रयत्न असतो की बेसिक टेक्निक आणि ॲडव्हान्स टेक्निक ह्याच्यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करता आलेल्या सगळ्या मेंबर्सना मनापासून शिकवणं ही आपली क्लबची खासियत आहे. त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याचा जबाबदारी असते की ते खेळ किती पुढे नेणार तो, आणि सगळं यश अपयश त्याच्यावर अवलंबून आहे असं माझं मत आहे. मागच्या वर्षी 24-25चा रिपोर्ट सरांना दिलाय मी. त्याच्यामध्ये तर गोल्ड मेडल तर संख्या अमाप आहे, सिल्वर आहे, ब्रॉन्झ आहे. किती ठिकाणी मी माझं मिळालेल्या मेडलचं नोंद ठेवली पण नाही आहे. आपल्याकडे काही बॉक्सर्स यांची नावं घेऊ इच्छितो. अमन दुलगज हा नॅशनलचा बॉक्सर आहे. जागृती बोथ आता सध्या ती चेन्नईमध्ये नॅशनल खेळते. इंडिया कॅम्पमध्ये असलेली एकमेव बॉक्सर आहे आपली क्लबची आणि अपार मेहनत घेते ती. तर इतिहास आपल्या क्लबचा आहे, जसं सावरकर स्मारकाचे वाईब्स फार उत्कृष्ट आहेत. मुलं मनाने ट्रेनिंग करतात. तुम्ही जर फेरी माराल कधी पण तर कोणी अशी मस्ती करताना दिसणार नाही, मान खाली करून ट्रेनिंग करताना दिसेल, घाम काढताना दिसेल, भले ते ग्रुपमध्ये का असो ना. कारण दर दिवशी आपल्या क्लबमध्ये नवीन नवीन सभासद व्हायला येतात मुलं. कारण हळूहळू माउथ पब्लिसिटी, आपला परफॉर्मन्स याची नोंद कुठे ना कुठे घेतली जात आहे. वातावरण शुद्ध आणि खेळकर आणि स्पोर्टिंग असल्याने मुलांना ते पोषक असं आहे आणि तेच माझं काम आहे की वातावरण शुद्ध आणि स्पोर्टिंग ठेवून या क्लबचं जास्तीत जास्त प्रोग्रेस होत राहील, यासाठी मी माझं कार्य चालू ठेवणार आहे. धन्यवाद.
Good evening to one and all present here. Respected Shravani Teli, on behalf of Taekwondo class from Phoenix Martial Arts Academy, our instructor Rajesh Killari sir, he is currently in Pune for competition. Today I would express my gratitude to you all. On behalf of Shastra Puja, today I feel too proud to stand here and speak on the occasion of Shastra Puja. As I'm a Taekwondo player, I have been too blessed to achieve medals in my journey. These achievements were possible only because of my respected instructor Rajesh Kallari. This class has been started from 2015 and till now it has been completed 10 years. Even class as an achievement in this year, 2024-2025, currently our 5 players have played national competition, winning a bronze medal. Has Asad said, a school DSO competition, 2 gold medals, 1 silver and 4 bronze. So this is our achievement from our class. Even sir has won a silver medal in national competition.
So at the end, I would like to say, let us promise today to work hard, stay disciplined, and use our abilities for the good of society. Thank you.
नमस्कार. स्वातंत्र्यवीर सावरकर आर्चरी अकॅडमी ही 2009 पासून आपण इथे चालू केलेली आहे. तर आज मला वाटतं 15 वर्ष, 15 वर्षाच्या वरती आपली लेगेसी झालेली आहे. जसं सरांनी सांगितलं की स्मारकामध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे तिकडे प्रॅक्टिस करायची ती ॲटोमॅटिक येते, तशीच आम्हालाही मिळते. काही एवढ्या वर्षामध्ये काही अपडाऊनमध्ये आमचे परफॉर्मन्स पण अपडाऊन झाले, पण we are doing well. आता लास्ट इयरपासून जी आमची रेंज मागची बंद झालेली तीही चालू झाली आहे, तर त्यामुळे रिझल्ट्स आणि परफॉर्मन्स आमचे बऱ्यापैकी वाढलेले आहेत. लास्ट इयरपासून म्हणजे लास्टच्या दसऱ्यापासून मी सुरुवात करतो तर युनिव्हर्सिटी गेम्समध्ये आपले चांगले नॅशनल्सपर्यंत 3 मेडल्स आलेले आहेत. त्यानंतर DSOजमध्ये आत्ता झालेल्या ICSE DSOजमध्ये आपले नॅशनलला 5 मुलं गेली आणि त्याच्यामध्ये एकाला दोघांना मेडल्स मिळाली, तिघांना मेडल्स आहेत पण त्यांनी टीम मेडल्स तिकडे अनाऊन्स नाही केले म्हणून ते आहेत, पण तेही मेडल्स आपले आहेत. म्हणजे अराउंड आपले 8-9 मेडल्स नॅशनलला आता यावर्षीच्या पहिल्या सेमिनारमध्ये आपल्याला मिळालेले आहेत. मागच्या वर्षी DSOजमध्ये आपले नॅशनल्समध्ये 6 जण, 6-7 जण मे बी मेडल्स आहेत. नंतर जे इंटर क्लब्स टुर्नामेंट्स म्हणजे ज्या मुंबईमध्ये क्लब्सच्या टुर्नामेंट्स होतात त्यामध्ये सर्व टुर्नामेंटमध्ये मुंबईच्या क्लब्समध्ये आपला क्लब सर्वात अव्वल राहिलेला आहे आणि मॅक्झिमम मेडल्स घेऊन आपणच टॉपला होतो, फर्स्ट प्लेसवरती होतो. धन्यवाद.
नमस्कार, योगिनी पाटील. गेले 11 वर्ष 2014 पासून आम्ही सावरकर व्यायामशाळा ही आपण इकडे चालवतो आहे. आणि माझं ॲक्च्युली मी धन्यवाद म्हणेन सगळ्यांना ह्या सगळ्या की मला इकडे एक संधी दिली चालवायला आणि गेले मस्त आम्ही 11 वर्ष व्यवस्थित चालवतो आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला मदत मिळतेच आहे. पण मी एवढं पण सांगेन की आपली आज जी जिम आहे त्याच्यामध्ये वेट ट्रेनिंग म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग जी आपल्याला ताकद वाढवायला मदत करते, प्लस कार्डिओ सेक्शन जे आहे ज्याच्यामध्ये आपलं स्ट्रेंथ तर इन्क्रीज होतंच, पण हार्ट एक पण मसल आहे त्याला पण आपण चांगलं नीट हे करायला आपण या दोन्ही गोष्टी देतो तिकडे. आणि जेवढे ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांना मी अपील करेन की तुम्ही सगळ्यांनी व्यायाम करा, म्हणजे कारण कुठचंही ट्रेनिंग घेण्यासाठी बेसिक जे असतं तुमचे मसल्स हे स्ट्रॉंग करण्याचं गरजेचंच आहे. पूर्वी गेले 5 वर्ष आपण सावरकर स्मारकातूनच आपण बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन्स खेळवलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्र श्रीपासून सावरकर श्रीपर्यंत आपण सगळे कॉम्पिटिशन्स इथेच याच आपल्या विसिनिटीमध्ये घडलेले आहेत आणि त्याच्यासाठी पण मी धन्यवाद करेन, कारण तसंच प्रोत्साहन अजून आम्हाला लाभेल असं इच्छा. Thank you.
या निमित्ताने एक सांगते की शरीर सौष्ठव स्पर्धा स्मारकात का, तर सावरकर लंडनमध्ये असताना त्यांनी जर्मन बॉडी बिल्डर युजन सँडो यांच्याकडून डंबेल्सचं प्रशिक्षण घेतलं होतं. म्हणजे आपण इथे स्मारकामध्ये जे काही उपक्रम करतो ते सावरकरांनी ज्या ज्या गोष्टी केल्या ते ते उपक्रम आपण इथे करतो. सावरकरांनी कविता लिहिल्या, किती कविता लिहिल्या तर 12,000 ओळींचं काव्य आहे त्यांचं. त्यातल्या 6,000-6,500 ओळी त्यांनी अंदमानात लिहिल्यात, भिंतीवर लिहिल्यात, कागदपेन नसताना. त्यामुळे आपल्याकडे संगीत वर्ग आहेत, चित्रकला आहे. आता सावरकरांची चित्र त्यांनी काढली नसतील पण त्यांचं एक हस्तलिखित आपल्याकडे आहे. तर तिथे आपल्याला आजकाल कॅलिग्राफी आणि हे जे म्हणतो तसं तुम्हाला तिथे केलेलं आढळेल. आपल्याकडे चित्रकला वर्ग आहेत, नृत्य वर्ग आहेत. आता नृत्य वर्ग का, तर नृत्यामधून सावरकर विचारांचा प्रसार होतो. त्यांनी जी गाणी लिहिली, जी गीतं लिहिलीत त्याच्यामधून प्रचार होऊ शकतो. आपलं Hindusthan Post हे एक मीडिया हाऊस आहे, वेब पोर्टल आहे, यूट्यूब आणि फेसबुक चॅनल आहे. तर माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की प्रत्येकाने काही बातम्या तुमच्या तुमच्या क्षेत्रातल्या त्या द्याच. आपल्या ऍक्टिव्हिटीच्या ग्रुपवर ज्या येतात बातम्या त्या मी सगळ्या फॉरवर्ड करतच असते. तर ज्या ज्या तुमच्या अचीवमेंट्स आहेत, जे जे तुम्ही मिळवलंय ते ते सगळ्या बातम्या द्या. काही व्हिडिओज असले तर द्या, काही फोटो असले तर द्या. ती बातमी आपल्याला इथे देता येऊ शकते. उपक्रम अनेक आहेत, अनेक उपक्रम करायचे आहेत. आत्ता आपल्याकडे स्पर्धा झाल्या ज्या पहिल्यांदाच झाल्या, त्या सुद्धा क्षितिजा कुलकर्णी म्हणून आहेत, त्या म्हणाल्या की म्हणजे ताई स्पर्धा घ्यायच्यात. म्हटलं सगळं काम तुला करायला लागेल, आम्ही आहोत पण पाठीमागे. आपले सगळे स्मारकात काम करणारा सहकारी वर्ग हा उत्तम आहे, पण तुम्ही पुढे येऊन ते केलं पाहिजे. आणि अतिशय उत्तम स्पर्धा झाल्या 12 ते 16 सप्टेंबरमध्ये आणि त्याच्यामध्ये 39 शाळा आणि 350 मुलं सहभागी झाली होती. मुलांची संख्या आणखी वाढली असती, पण आपण एका स्पर्धेसाठी एका शाळेला 2च मुलं पाठवायला परवानगी दिली होती, म्हणून ती संख्या 350 वर मर्यादित राहिली, कारण हे पहिलंच वर्ष होतं. आता पुढच्या वर्षी ती संख्या नक्कीच वाढवता येईल आपल्याला. आपल्या इथे CDS आणि NDAचं प्रशिक्षण दिलं जातं, ते महेश कुलकर्णी इथे आहेत, त्यांना मी विनंती करते.
नमस्कार. आत्ता ज्या काही गोष्टी आपण ऐकलेल्या आहात त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे हिंदूंचं सैनिकीकरण आणि राजनीतीचं हिंदूकरण. या दोन्ही गोष्टी साध्य करण्यासाठी सावरकर स्मारकाच्या वतीने हे वर्ग चालतात. याच्यामध्ये UPSC आणि MPSC या परीक्षांचे वर्ग आहेत, ज्याच्यातून राजनीतीचं हिंदूकरण होणार आहे. आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना आता कल्पना आहे की CDS आणि NDA या ज्या परीक्षा आहेत याच्यामुळं आपण सैन्य दलामध्ये, संरक्षण दलामध्ये अधिकारी म्हणून जाऊ शकतो. तर ह्या परीक्षांचं पण मार्गदर्शन इथं होतं. हिंदूंचं सैनिकीकरण होण्यासाठी ह्या परीक्षा उपयोगी आहेत. हे प्रशिक्षण फक्त सावरकर स्मारकातच देत नाही तर यूट्यूबच्या माध्यमातून पण आहे. सरांनी मगाशी सांगितलं की त्यांच्या विद्यार्थ्यांना बरेचदा बाहेर जायला लागतं, तर साधारणतः तुम्हाला UPSCचा जर अभ्यास माहिती असेल तर ग्रॅज्युएशनपर्यंत सगळा अभ्यास हा याच्यामध्ये असतो. आणि त्यामुळं जर तुमच्या विद्यार्थ्यांचं काही मिसिंग झालं असेल किंवा आपल्यापैकी जे उपस्थित आहेत त्यांना जर अभ्यास करायचा असेल तर यूट्यूबला सावरकर IAS study circle, मी परत एकदा नाव सांगतोय, सावरकर IAS study circle या यूट्यूब वाहिनीवर यायचं. त्याच्यावर ही सगळी लेक्चर उपलब्ध आहेत. तुम्ही तुमचा पोर्शन बघायचा, सिलेबस बघायचं आणि अभ्यासाला सुरुवात करायची. हे तुमच्या अकॅडमिक्ससाठी पण उपयोगी आहे, तसंच जर आपल्याला कोणाला स्पर्धा परीक्षा द्यायच्या असतील तर त्यासाठी पण उपयोगी आहे. तर आपण सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यावा. ठिकठिकाणी मी सेमिनारसाठी जात असतो, हा प्रचार मोठ्या प्रमाणात आपण करत असतो, कारण आपल्या लोकांना अजूनही बऱ्याच जणांना माहिती नाहीये की सैन्य दलामध्ये किंवा आपल्या संरक्षण दलामध्ये ह्या परीक्षा जर उत्तीर्ण झालं यशस्वी रीतीने तर डायरेक्ट अधिकारी म्हणून जाता येतं. आणि त्यामुळं आपण अधिकाधिक लोकांना ही माहिती द्यावी ही विनंती. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं सगळ्यात महत्त्वाचं जे काही ध्येय आहे, तुम्ही सिंधू सुक्त जर ऐकलं असेल तर सिंधू नदी स्वतंत्र भारतात जोपर्यंत वाहणार नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. सिंधू नदीला मुक्त करणं हे आपलं काम आहे आणि पिढ्यानपिढ्या लागल्या तरी सुद्धा आपल्याला हे काम पूर्ण करायचं आहे. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ही योजना ही जाणं आवश्यक आहे, याची माहिती जाणं आवश्यक आहे.